नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये आणि आशा करते की तुम्ही सगळेजण स्वस्थ असताल. आणि आज बनवणार आहे मी दुपारच्या जेवणामध्ये छोले भटुरे. आणि छोले भटुरे तर ना पर्सनली माझे खूप फेवरेट आहे आणि घरामध्ये सुद्धा सगळ्यांना आवडतात. तर चला न वेळ घालवता आपण लगेच सुरुवात करूया. हे बघा, छोले जे आहे ना मी रात्रीच भिजायला घातले होते. हे बघा, रात्रभर असे मी छोले हे भिजून घेतलेले आहेत. रात्रभर भिजल्यामुळे काय होतं ना, छोले जे आहेत ना आपले पटकन शिजतात. तर चला सर्वात आधी तर हे छोले जे आहेत ते मी शिजायला लावते. सर्वात आधी तर एक कपडा घ्यायचा आणि सर्वात आधी आपण एक पोटली तयार करून घ्यायची. त्याच्यामध्ये टाकायचा 1 चमचा चहा पावडर, एक मोठी काळी इलायची, एक स्टार फूल, एक दालचिनीचा तुकडा आणि 2 ते 3 लवंग आणि 2 ते 3 काळी मिरी. तर ह्याची आहे ना चांगली पोटली तयार करून घ्यायची. हे बघा, आपली पोटली तयार झालेली आहे. तर आता छोले आपण पटकन शिजायला लावूया. तर आता ह्या कुकरमध्ये ना हे छोले टाकून घ्यायचे. आता टाकायचंय पाणी. तर छोले आपले पूर्ण ह्याच्या पाण्यामध्ये डुबतील एवढं तरी आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय आणि टाकायचंय चवीनुसार मीठ आणि टाकायची आपण तयार केलेली पोटली. आणि आता लावून घ्यायचं झाकण. आणि आता याच्या 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता आपले छोले तिथे शिजतायत ना तोपर्यंत आपण इथे भटुऱ्याचं पीठ मळून घेऊया. तर आता त्याच्यासाठी घेतलेला आहे मी मैदा. 2 वाटी मी मैदा घेणार आहे. तर इथे 2 वाटी मी मैदा घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी इथे अर्धा वाटी हा रवा घेतलेला आहे. आणि आता घ्यायचा आहे अर्धी वाटी दही आणि टाकायचे चवीनुसार मीठ आणि टाकायचं आहे खायचा सोडा आणि टाकायची थोडीशी साखर. आता सर्वात आधी तर आहे ना हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता टाकायचंय पाणी. थोडं थोडं पाणी टाकायचं, लगेच एकदम पाणी नाही टाकायचं, नाहीतर एकदम पातळ होईल. आपल्याला हे पीठ ना जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळ सुद्धा करायचं नाहीये, त्याच्यामुळे लागल असंच आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय. हे बघा, पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट सुद्धा मळलेलं नाही आणि जास्त पातळ सुद्धा मळलेलं नाही. हे बघा, इतपत आपल्याला त्याला असं मळून घ्यायचंय. पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला झाकून आहे ना भिजायसाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण आता मसाल्याची तयारी करून घ्यायची आहे. कांदा खूप तिखट आहे, डोळ्याची चांगलीच आग होतीये.
आणि त्याच्यात घरच्यांनी सांगितलेलं आहे की ग्रेव्ही जरा जास्त कर, त्याच्यामुळे मी थोडेसे जास्तच कांदे घेतलेले आहेत. हे बघा, इथे मी कांदा, टोमॅटो सगळं कट करून घेतलेलं आहे आणि इथे घेतलेले आहे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर कोथिंबीरीचे ना मी जास्त करून अशा काठ्या घेतलेल्या आहेत. तर आता हे सगळं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय. तर आता इथं मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता त्यासाठी मी एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यात टाकायचं तेल. तेल गरम झालं की टाकायचं कांदा. तर इथे कांदा आहे ना आपल्याला जास्त असा परतून नाही घ्यायचा आहे, फक्त हलका आपल्याला त्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा आपला हलका असा सॉफ्ट झालेला आहे. आता त्याच्यात टाकायचा आहे टोमॅटो, टाकायचा अद्रक, लसूण आणि हे सुद्धा आहे ना आपल्याला एखादा मिनिट चांगलं परतून घ्यायचंय. हे बघा, हे भाजून तयार झालेलं आहे. आता इथे गॅस बंद करून घेते आणि ह्याला चांगलं थंड करून आपल्याला ह्याला वाटून घ्यायचंय. कधी कधी काही लोक आहे ना याच्यामध्ये कच्चा कांदा सुद्धा वाटतात. जेव्हा आपण कच्चा कांदा वाटू ना तेव्हा पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाहीये, म्हणजे भाजी सुद्धा छान होते. तर आता कुकरच्या मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण चेक करूया छोले शिजलेले आहेत का. सर्वात आधी तर ही पोटली काढून फेकून द्यायची. तर आपण चेक करूया छोले शिजलेले आहेत का. हे बघा, चांगले छोले शिजलेले आहेत. तर आता आपण ह्याला फोडणी देऊया. तर आता इथे मी मसाला थंड करून मिक्सरच्या भांड्यात भरून घेतलेला आहे. आता त्याच्यात टाकायची थोडीशी कोथिंबीर आणि हे ना एकदम आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. हे बघा, इथे मी ह्याला एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. तर आता मस्त भाजीला आपण फोडणी देऊन घेऊ. आता फोडणीसाठी मी एक कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यात टाकायचंय 2 चमचे तेल. तेल गरम झालं की टाकायचं अर्धा चमचा जिरं, तेजपत्ता आणि उभे चिरून घेतलेले अद्रक आणि 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. आता हे सगळं चांगलं फ्राय झालं की टाकायचं त्याच्यात वाटलेला मसाला. आता मसाला आपल्याला चांगला ह्याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यातच टाकून घ्यायचेत आपल्याला मसाले. तर 1 चमचा घरगुती मसाला, थोडीशी हळद, धना पावडर अर्धा चमचा आणि छोले मसाला. आता हे पण तेलामध्ये चांगलं आपल्याला परतून घ्यायचंय. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला चांगला परतत राहायचा आहे. हे बघा, मसाला मी चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. तर आता ह्याच्यात टाकून घ्यायचे आपण छोले.
आणि करायचं चांगलं मिक्स. आता परत एकदा टाकायचं थोडंसं मीठ, कारण आपण मगाशी छोले शिजवले तेव्हा सुद्धा मीठ टाकलेलं आहे. हे बघा, भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय कसुरी मेथी, करायचं चांगलं मिक्स. हे बघा, भाजीला चांगली तरी सुद्धा आलेली आहे. हे बघा, तर तयार झालेली आपली मस्त छोलेची भाजी. आता मस्त लगेच आपण भटुरे करून घेऊया. हे बघा, ग्रेव्ही सुद्धा एकदम बरोबर थिक झालेली आहे. तर आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण लगेच भटुरे तयार करून घेऊया. हे बघा, पीठ पण आपलं चांगलं भिजलेलं आहे. आता मस्त आपण ह्याचा भटुरा लाटून घेऊया. इकडे तेल पण मी गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा, एवढा उंडा घेतलेला आहे मी, कारण भटुरा हा थोडासा जाडच असतो. तर भटुरा हा ना असा उभाच थोडासा लाटून घ्यायचा असतो आणि थोडासा जाड लाटायचा. गोल लाटला तरी चालतो. हे बघा, आता माझा लाटून तयार आहे. आता मी याला तळून घेते. तर हे बघा, भटुरा आपला एकदम चांगला फुगलेला आहे. हे बघा, भटुरा आपला चांगला तळून रेडी आहे. आता याला काढून घ्यायचं आणि चांगला फुगलेला सुद्धा आहे. हे बघा, तयार झालेले आहेत आपले छोले भटुरे आणि भटुरा सुद्धा एकदम सॉफ्ट झालेला आहे. हे बघा, आणि एकदम फुगलेला आहे. छोले सुद्धा छान शिजलेले आहेत. छोल्यामध्ये आपण चहा पावडरची पोटली टाकल्यामुळे छोलेला रंग सुद्धा छान आलेला आहे. तर तयार झालेले आहे आपले छोले भटुरे. भटुरा सुद्धा आपला एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि चांगला एकदम फुगलेला आहे, एकदम असं सॉफ्ट झालेला आहे. तर आता छोले बघून लागलेले आहे मला खूप भूक. तर आता मी करते जेवण. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.